चला तर मित्रांनो आज आपण इयत्ता सातवीमधील शितू हा पाठ पाहणार आहोत बराच वेळ हाती पाठी घेऊन शितू नशी धडपडत बसली होती पण तो काही तिच्यावर प्रसन्न होईना अगोदर काना अन आडवी रेख तर तिने काढली पण पुढले काही जमेना तिने खूप प्रयत्न केला कान्याच्या अलीकडे पसारखे पोट काढले मग त्याच्या चहूबाजूंनी गाठी देऊन तिने पाठीला रांगोळी काढलेल्या अंगणाची शोभा आणली पण शेवटी जेव्हा ती रांगोळी तिची तिच्याच मनास येईना तेव्हा ती तिथून उठली तिने चहू दिशांना विसूचा कानोसा घेतला पण तो कुठे गडप झाला होता कोण जाणे ओटीवर सधू पुस्तकांची चळत पुढे मांडून पालता पडून गणिते सोडवत बसला होता निरुपायाने त्याच्याजवळ जाऊन शितू भिंतीशी उभी राहिली ती आल्याचे सदूला कळले मान वर न उचलता गंभीर स्वरात तो म्हणाला काय आहे आता बोलणे प्राप्तच होते सदुभाऊ एवढा हा न्य पाहू शितूने पाठी सदुपुढे केली आपले दाबत गंभीरपणाने तो म्हणाला छान आहे आता काय हवं आहे छान कसा हा काही जमत नाही मला तेवढा पेन्सिल दे शितूने दिलेली पेन्सिल हाती घेऊन सदूने पाटीवर ढ काढला शितू आश्चर्याने म्हणाली सदुभाऊ हा तर ढ आहे विसूचं चित्र आहे ते उन्हाडक्या करत हिंडणाऱ्या द्या सदुभाऊ माझी पाटी किंचित रागावून शितू म्हणाली पाठी फेकून सदू म्हणाला पुन्हा माझ्याकडे येत जाऊ नकोस तुझा मैत्र विशा त्याचे शब्द ऐकायला काही शितू तिथे थांबली नाही ती लाल होऊन परसात विसूला शोधत निघाली शेवटी तो तिला एका चिकूच्या झाडावर चढून हातीच्या चुडीने तांबड्या मुंगळ्यांचे पोळे भाजण्याच्या तयारीत असलेला दिसला झाडाखाली जाऊन ती म्हणाली विसू दादा बाजूला हो शिते मुंगळे पडतील ना अंगावर पडू द्या पण अगोदर खाली उतरा कशाला हातची चूड फेकत खालच्या फांदीवर पाय ठेवून विसूने विचारले सधूने त्याची काढलेली परवड त्याला सांगण्यासाठी शब्दांची पलटन अगदी तिच्या ओठावर येऊन टेकली पण तिला काय वाटले कोण जाणे ती म्हणाली मला ने काढून द्या फांदीवरून थप्प दिशी उडी फेकत विसू म्हणाला सीते अगदीच ही आहेस हो तू एवढ्यासाठी का मला खाली उतरवलंस विसू दादा तुम्ही खूप अभ्यास करत जा लोक तुम्हाला म्हणतात काय म्हणतात कोण म्हणतात कोण म्हणतात कोणी नाही मीच म्हणते डोळ्यातले पाणी पुसत शितू बोलली खोटं आणि तुझ्या डोळ्यात पाणी का कोण बोललं तुला कोणी नाही कोणी नाही कसं बोललंच सांग नाव पटकन हसून शितू म्हणाली आता कुणाचं नाव सांगू विसू दादा तुम्हाला खरंच कोणी बोललं नाही मला पण तुम्ही न काढून द्या बघू अगोदर शंकित भावाने तिच्याकडे पाहात हाती पाठी घेऊन विसूने तिला ने काढून दिला, दिला। तिथेच बसून तो गिरवत आणि त्याच्या खाली दुसरा न काढून दाखवत शितू म्हणाली आता आला ना आला हो शितूला अत्यानंद झाला तिला आप्पांनी वाचायला शिकवले होते रामा उठ गवळी आला पासून तो वाहवा वाहवा हा। पर्यंत सगळे धडाधड दड़ वाचू लागली होती ती आणि आज तिला सगळी अक्षरेही लिहिता आली अगदी शेवटपर्यंत संध्याकाळी भागू काकाबरोबर ती घरी गेली थंडण जळणाऱ्या चिमणीसमोर जेव्हा ती अक्षरे काढत बसली तेव्हा कौतुकाने भाग्या म्हणाला शिते एवरा सगरा इला तुका हो भागू कका पण इला तुका नाही म्हणायचं आलं तुला म्हणायचं अप्पा तसं म्हणतात बरं हो बाय आला तुला म्हणणं अशा गोडपोरीच्या भविष्याचा घेता येईल तितका ठाव घेत बराच वेळपर्यंत काका या खुशीवरून त्या खुशीवर वळत होता शेवटी त्याला झोप लागली दिवसामागे दिवस लोटत होते आगोट सुरू व्हायला आली बागेमागचा जोंडा आप्पा स्वतः करत तो चोखाण्यापासून त्याच्या कोपऱ्यात गोवरी टाकणे कवळ फोडणे पातेरी करणे तणवणे पुन्हा पातेरी करणे गोवर टाकणे खारीच्या वेळी माती लावणे ही सगळी कामे ते स्वतः अंगाने खपून करत विसू त्यांना कधीतरी मदत करी या पाळीला शितू त्यांच्या बरोबरीने कामाला आली झोंड्यात खपताना ती शेवग्याच्या शेंगेसारखी लवे थकणे तिला माहीत नव्हते सगळे काम कसे रेखीव व स्वच्छ कवळती असा फोडी की भल्याभल्यांनी पाहत राहावे तणवताना प्रत्येक पाचोळ्याची मूठ अशा सफाईने पसरी की थोड्या पाचोळ्यात काम भागे आणि खालचा कवळ तर काही उघडा राहत नसे आकाशीचा राजा वरसला आवण तयार झाले लावणीच्या दिवशी इरली डोईवर घेऊन आप्पान शितू घराबाहेर पडली त्यांच्या पाठोपाठ तिसरे इर्ले घेऊन विसूही निघाला विसू आज कामाला आलेला पाहून आप्पा हसले आणि म्हणाले आज विसूला कसं काम सुचलं तो काही न बोलता चोंढ्यातल्या गुडघाभर चिखलात उभा राहिला रोपाची बांधली मूठ सोडून त्याने हाती धरली आणि तो शितूला म्हणाला शिते चकवे म्हणतेस म्हणा की रोपाच्या चार काड्या खावेत विसू खड्या आवाजात म्हणाला जो जो हार फुलांचा गलिया शितूचे उत्तर आले ऐशा शेवंतीच्या कलिया जो जो हार फुलांचा गलिया विसूने सवाल केला आयशा गुलाब्याच्या कलिया जो जो हार फुलांचा गलिया शितूही काही मागे सरणारी नव्हती त्या दोघांच्या स्पर्धेत मोगरा जाई जुई सदाफुली गोकर्णी जास्वंदी प्राजक्ती अनंत कुडा तगर कणेरी रात्राणी सगळ्या पुष्पजातींचा उल्लेख झाला शेवटी विसू जेव्हा गप्प राहिला तेव्हा सितूने लावणीचे भरत वाक्य म्हटले अशा मोत्यांच्या मनिया जो जो हार तयांचा गलिया यावर सगळे कुळवाडी खदाखदा हसले चोंड्यापलीकडून वाहणाऱ्या पाटावर शितू म्हशीला पाणी पाजत उभी होती म्हशीच्या पाठीवर हात टाकून तोंडाने लो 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 असे मंत्रपठन चालू असता तिने पाहिले की शेपट्या वर उभारलेल्या आणि पिले पोटाशी चिटकलेल्या वांढरी पाहता पाहता चोंड्यात शिरल्या आणि फुले खाऊ लागल्या शितू म्हशीला सोडून दगड घेऊन त्यांच्यावर धावली हे पाहून त्या टोळीतला हुप्प्या पलीकडे कान खाजवत बसला होता तो दात विचकावत तिच्यावर धावून आला शितू भयाने मागे सरले आणि पळत तिने साथ घातली विसुदादा वानर आलेत नारळीच्या झापाचे एक पान काढून त्याच्या फांदोऱ्यांचा तिपेडी चाबूक विणण्यात मग्न झालेल्या विसूच्या कानी ती साध थडकली वानरांना चांगली शिक्षा करावी असा भेद बहुत दिवस त्याच्या मनी होता आप्पा दाभोळेस गेले आहेत आणि सदू सुकडीचे माप घेण्यात मग्न आहे असे पाहून विसूने खुंटीवर आडवी ठेवलेली ठासणीची बंदूक उचलली छर्रे काथ्या आणि दारूचा भुदला हाती घेऊन तो चोंड्याकडे धावला बांधावर पोचतात जेव्हा त्याने हुप्प्या आणि वांडरी यांना सगळ्या वालांची नासाडी करताना पाहिले तेव्हा दात खा तेने खात त्याने भुदल्यातली दारू बंदुकीच्या नळीत खातली वर छर्रे घालून काथ्या खुपसला आणि ठास ठासून बार पक्का केला तो बंदूक उचलणार एवढ्यात शितू त्याच्या जवळ आली आणि म्हणाली विसुदादा वानरांना मारू नको तू ऐक काही समजत नाही तुला हुप्प्यांनी गावाला उच्छाद आणला स्वस्तपणे वालाचा राहळा तोडून तोंडात खुपसणाऱ्या हुप्प्यावर त्याने नेम धरला बावरून ती पुढे धावली नळीपुढे हात धरून ती विसूला वारू गेली तोच त्याने घोडा ओढला तिच्या तळ हातातून दोन छर्रे पलीकडे निघून गेले आई ग विसुदादा अशी किंकाळी फोडून तिने हात झाडला भळाभळा रक्त वाहू लागले तोंडात मारल्यासारखा विसू तिच्याकडे पाहत उभा राहिला रडत रडत शितू म्हणाली विसूदादा आता माझा शब्द मोडणार नाही असं वचन द्या दिलं असे पुटपुटत ताळ्यावर येऊन विसूने टर्कन सदरा फाडला आणि तिच्या हाताभोवती गुंडाळला घरी चल विसू म्हणाला आता काय होईल ते निधड्या छातीने सोसायला तो तयार झाला अप्पा दाबोळीहून नुकतेच येऊन ओटीवरल्या झोपाळ्यावर टेकले होते त्यांनी विसूने टाकलेला बार ऐकला होता हातातून रक्त वाहणारी शितू अंगणाच्या पायऱ्या उतरताना दिसली तसे घाबरून तिच्याकडे धावत ते म्हणाले काय केलंच पुरी विसू कुठं आहे हातात छर्रे घुसले की तिच्या पाठोपाठ विसू पायऱ्या उतरत होता तो सगळे सांगण्याच्या अवसानात पुढे झाला तोच शितू म्हणाली नाही हुप्प्यानं हात फोडला हा पाठ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअरही करा धन्यवाद